मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. संविधान का बदलावे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुणे येथे पत्रकार भवन, गांजचे चौक येथे पार पडत आहे. मित्रांनो, पत्रिकेचा मजकूर कसा आहे पहा. आपणास कळविण्यास अत्यंत आनंद होतो की ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. अध्यक्ष मान्य श्री मिलिंद भाऊ एकबोटे, कार्याध्यक्ष, समस्त हिंदू आघाडी. हस्ते मान्य श्री सचिनदादा पाटील, यूट्यूबवर प्रसिद्ध लेखक व व्याख्याते. प्रमुख अतिथी मान्य श्री कॅप्टन बाळासाहेब जमादार माळवतकर, व्यवस्थापक, जयस्तंभ, कोरेगाव भीमा. मान्य श्री संजय विठ्ठल जठर, पुणे जिल्हा प्रमुख, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. मान्य श्री भालचंद्र कुलकर्णी, संपादक, आम्ही सारे ब्राह्मण मासिक. मान्य श्री पराशर मोने, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, व्याख्याते, पुणे. प्रमुख उपस्थिती माननीय श्री ॲडव्होकेट रोहन जमादार माळवतकर, सुप्रसिद्ध लेखक. मान्य श्री सविता कुरुंदवाडे, सुप्रसिद्ध लेखिका. विनीत डॉक्टर श्रीकांत शिवाजीराव शिंदे, मुंबई. स्थळ पत्रकार भवन, गांजवे चौक, लाल बहादूर शास्त्री रोड, पुणे तीस. मित्रांनो, संविधान का बदलावे याचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्रामध्ये संपन्न होत आहे आणि अत्यंत मान्यवर व्यक्तींच्या, म्हणजे यामध्ये ब्राह्मणही आहेत, मराठाही आहेत, आता ओबीसी आहेत की नाही मला काही आडनावावरून कळेना, परंतु परंतु वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत, लक्षात ठेवा. आणि या सर्व लोकांची इच्छा आहे की संविधान बदललं पाहिजे आणि हे काही एकटे लोक नाहीत, लक्षात ठेवा. यांच्या पाठीमागे हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत, लक्षात ठेवा. त्यांची समोर येण्याची हिंमत नाही, तेवढी मानसिकता नाही, परंतु यांच्या समर्थकांची संख्या सुद्धा भरपूर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार सुद्धा याच मानसिकतेचं आहे, म्हणजे सरकार याच मानसिकतेचं आहे. अगदी जबाबदारीने बोलतोय, लक्षात ठेवा, कारण येथे भिडेचे कार्यकर्ते आहेत आणि भिडेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे एकनाथ शिंदे, भिडेचा आशीर्वाद घेणारे देवेंद्र फडणवीस, भिडेचा आशीर्वाद घेणारे जयंत पाटील, म्हणजे सरकारमधील मग तो पक्ष कोणताही असो, इव्हन उद्धव ठाकरे जरी असले ते सुद्धा भिडेचा आशीर्वाद घेतात. म्हणजे लक्षात ठेवा कशा पद्धतीने ज्यांना तुम्ही आपला नेते म्हणता, मग तो काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असेल, राष्ट्रवादी असेल, कोणताही पक्ष असेल, हे लोक म्हणजे राजकीय पक्षच या लोकांना मोठं करण्याचं काम करतात. आणि अशामध्ये नेमका नेता कोणाला म्हणायचं, पक्ष कोणाला म्हणायचं, हे मात्र जनतेला कळायला मार्ग नाही. चला असू द्या मित्रांनो, यांच्या बापामध्ये लक्षात ठेवा, यांनी असे कितीही काही जरी केलं, यांच्या बापामध्ये, यांच्या बापाच्या बापामध्ये सुद्धा संविधान बदलण्याची धमक नाही, हिंमत नाही. हे केवळ चर्चा करू शकतात, लक्षात ठेवा, हे केवळ चर्चा करून आत्मसंतुष्ट होऊ शकतात. आज यांचं सरकार आहे, लक्षात ठेवा, आज यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत. महाराष्ट्रामध्ये तर एवढं प्रचंड पाशवी बहुमताचं सरकार आहे. परंतु कुठं आहे तो कोरटकर, कुठं लपलाय, लक्षात ठेवा, कुठं लपलाय छिंदम, कुठं लपलाय कोश्यारी, कुठं लपलाय तो काटे, लक्षात ठेवा, यांच्या डांगीमध्ये दम नाही, लक्षात ठेवा. फक्त हे वाचाळवीर आहेत, यांना असं वाटत असेल की सरकार तुमचं आहे म्हणजे तुम्ही काहीही करू शकता, तुम्ही काहीही करू शकत नाहीत. कारण या महाराष्ट्राचा, या देशाचा पाया आता शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेवर उभा आहे. आणि यांना मानणाऱ्यांची संख्या असाल तुम्ही लाखामध्ये, असाल तुम्ही लाखामध्ये, परंतु आम्ही अब्जावधी आहोत, करोडोमध्ये नाही, अब्जावधी आहोत. जे लोक शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानतात आणि ते कदापिही तुमचे मनसुबे यशस्वी होऊ देणार नाहीत. तरी सुद्धा मित्रांनो सावध होणं गरजेचं आहे. मी अनेकदा सांगत असतो, आपली संख्या प्रचंड असून उपयोग नाही. आपण विनाकारण विनाकारण बहुजन समाज हा जो शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानतो तो विनाकारण आपापसामध्ये लढत आहे. विनाकारण यांच्यामध्ये अगदी छोटा छोटाले मतभेद आहेत. या मतभेदावर चर्चा होणं गरजेचं आहे आणि या मतभेदाच्या पलीकडे जाऊन आपण विचार करणं गरजेचं आहे, त्यावर काम करणं गरजेचं आहे. तर आपण खऱ्या अर्थाने एकत्र येऊ आणि जर आपण खऱ्या अर्थाने जर एकत्र आलोत तर बहुजनांची सत्ता या महाराष्ट्रावर, या देशावर येईल. आणि जर बहुजनांची सत्ता आली तर हे जे कार्यक्रमाचे सगळे आयोजक आहेत हे जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला जेलमध्ये दिसतील, ज्यांची कदापिही सुटका होणार नाही, कारण संविधान विरोधी हे नक्षलवादी आहेत. परंतु आता सरकारच या मानसिकतेचं असल्यामुळे यांना अटक कोण करणार हा खरा प्रश्न आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.